खुर्ची या अपकमिंग सिनेमाचं थिएट्रिकल ट्रेलर जे आहे ते रिलीज केलेलं आहे. आता ट्रेलर कोणत्या विषयामुळे याला म्हटलेलं आहे मला समजलं नाही, कारण की फक्त चौवेचाळीस सेकंदाचा हा व्हिडिओ आहे आणि चित्रपटच्या मेकर्सनं थिएट्रिकल ट्रेलर म्हणून या चित्रपटाला जे ते रिलीज केलं आहे. खरं तर टीजरही यापेक्षा मोठा असतं, आता ही गोष्ट वेगळी आहे, जाऊ द्या. परंतु ट्रेलर रिव्ह्यू आपण थिएट्रिकल ट्रेलर रिव्ह्यू या व्हिडिओमध्ये करूयात. तर ट्रेलर जे आहे, चित्रपटाची पूर्ण प्लॉट स्टोरी जे आहे ते पूर्ण राजनीतीवरती त्याच्या आजूबाजूने फिरताना जे ते दिसत आहे. एका खुर्चीच्या पाठीमागे किती जण जे आहेत भटक भटकतील आणि शेवटी कोणाला खुर्ची भेटेल हेच आपल्याला या चित्रपटामध्ये जे आहे ते पाहावयास भेटेल. काही दिवसांपूर्वीच मला वाटतं अशा याच्यावरती दोन हजार तेवीसमध्येही मराठी चित्रपट जे आहेत ते येऊन गेले आणि मराठी आणखी चित्रपट जे आहेत अशा विषयावरती राजनीतीवरती जे आहेत ते येतील असंच मला वाटतं. एक छोटा कलाकारही दिसत आहे आणि मोठी तर स्टारकास्ट आहेच वेगवेगळी. तर बघूया त्या चित्रपटामध्ये आणखी काय दिसतं व काय नवीन ट्विस्ट येतात आणि चित्रपटाचं फायनल ट्रेलर आपल्या कधी भेटीस येतं. तरी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच बारा जानेवारी रोजी हा चित्रपट जो आहे आपल्या भेटीस येणार आहे. तुम्ही किती एक्साइटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.